नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोल या विषयावरील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? आन्सर आहे आसाम. नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शविण्यासाठी कोणता रंग वापरतात? आन्सर आहे तपकिरी. राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? आन्सर आहे भोगावती. समृद्धी एक्सप्रेस वे हा डॅश ते डॅश दरम्यान प्रस्तावित आहे. आन्सर आहे नागपूर ते मुंबई. हरित सेना कशाशी संबंधित आहे? आन्सर आहे वनीकरण. पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आन्सर आहे पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? आन्सर आहे पैठण. ग्रँड कॅनियन घळई कोणत्या देशात स्थित आहे? आन्सर आहे अमेरिका. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. उरुग्वे या देशाची राजधानी कोणती? आन्सर आहे मॉन्टेविदेओ. ब्रह्मोस क्षेपणास्त्राची निर्मिती ही कोणत्या देशाचा संयुक्त उपक्रम आहे? या प्रश्नाचा आन्सर तुम्ही मला कमेंट करायचा आहे.
इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? आन्सर आहे फ्रान्स. चेन्नई येथील डॅश ही भारतातील सर्वात लांब पुळल आहे. आन्सर आहे मरीना. सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला खालीलपैकी काय म्हणता येईल? आन्सर आहे पर्यावरण. उस्मानाबाद जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अदानी उद्योग समूहामार्फत सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्यात येत आहे? आन्सर आहे किजल. पोटोमॅक ही नदी कोणत्या देशातून वाहते? आन्सर आहे अमेरिका. रायटर्स बिल्डिंग ही पाश्चात्य शैलीतील वास्तू कोणत्या शहरात स्थित आहे? आन्सर आहे कोलकाता. चाबहार बंदर हे बंदर कोणत्या देशात स्थित आहे? आन्सर आहे इराण. कॅलिम्पॉंग हे थंड हवेचे ठिकाण भारतात कोणत्या राज्यात आहे? आन्सर आहे पश्चिम बंगाल. उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या संताशी संबंधित आहे? आन्सर आहे संत गोरोबा काका. उस्मानाबाद जिल्ह्यात डॅश येथे जैन मुनी शांतिसागर यांची समाधी आहे. आन्सर आहे कुंथलगिरी. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे?
आन्सर आहे महाराष्ट्राचे राज्यझाड नीम हे चुकीचे आहे. दीक्षाभूमी हे तीर्थस्थान कोणत्या शहरात स्थित आहे? आन्सर आहे नागपूर. कादवा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? आन्सर आहे गोदावरी. मीनाबंकम हा आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? आन्सर आहे चेन्नई. नर्मदा नदीचा उगम कोठे आहे? आन्सर आहे अमरकंटक. ॲमनेस्टी इंटरनॅशनल या चळवळीचे उद्दिष्ट काय आहे? आन्सर आहे मानवी हक्क संरक्षण. हिमाचल पर्वत रांगांच्या गाभा डॅश खडकांनी बनलेल्या आहेत. आन्सर आहे कनाश्म खडक. पीरपंजाल रांग व धौलाधार रांगाचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वत श्रेणीमध्ये आहे? आन्सर आहे लघु हिमालय. हैदराबाद हे शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? आन्सर आहे मुसी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आन्सर आहे सिक्कीम. लाल सिंधी ही कशाची जात आहे? आन्सर आहे गाय. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. आन्सर आहे कोलेरू सरोवर कृष्णा हे अयोग्य आहे.
ब्रह्मोस क्षेपणास्त्राची निर्मिती ही कोणत्या देशाचा संयुक्त उपक्रम आहे? या प्रश्नाचा आन्सर तुम्ही मला कमेंट करायचा आहे. पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? आन्सर आहे औरंगाबाद. यापैकी कोणता समुद्रकिनारा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे? आन्सर आहे कोंडुरा. महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती आहे? आन्सर आहे 1646 मीटर. भारतीय पठारावरील कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? आन्सर आहे नर्मदा. भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? आन्सर आहे पुणे. मोहिनी ॲटम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? आन्सर आहे केरळ. जायकवाडी अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यात आहे? आन्सर आहे औरंगाबाद. वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी खालीलपैकी कोणते संशोधन केंद्र आहे? आन्सर आहे काजू संशोधन केंद्र. कोणत्या देशात रात्रीचा सूर्य दिसतो? आन्सर आहे नॉर्वे. यापैकी तुम्हाला किती प्रश्नाचं आन्सर आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. चहा उत्पादनात कोणता देश प्रथम आहे? आन्सर आहे चीन.
यापैकी कोणत्या शहराला सात बेटाचे शहर म्हणतात? आन्सर आहे मुंबई. जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात होणार होता? आन्सर आहे रत्नागिरी. खालीलपैकी काय सोन्यासारखे दिसते म्हणून त्याला फुल्स गोल्ड म्हणून ओळखले जाते? आन्सर आहे पायराईट. भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाचा आन्सरसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगायचा आहे. अतिपर्जन्याचा जांभाविरहित विभाग डॅशमध्ये आहे. आन्सर आहे उत्तर कोकण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.